आता खरं तर कॉम्रेड गंगाधर गायकवाड असतील, आपले कासलीवाल सर असतील, कॉम्रेड नसीर असतील, अनेक वक्त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं समजावून सांगितलेलं आहे. खरं तर ही अण्णाभाऊ साठेंची Jayanti म्हणजे त्यांच्याबद्दल त्यांना समजून घेण्याची गरज असते. परंतु सोमेश्वर ह्या गावामध्ये दुर्दैवाने आम्हाला म्हणावं लागेल की त्यांना म्हणजे त्यांच्याबद्दल बोलण्याचं विसरून आजच्या राजकारणाने आमच्या डोक्यावर जे मिरची वाटण्याचं काम केलं, यांच्या विरोधात बोलण्याची आम्हाला या ठिकाणी गरज पडते. हे आमचं दुर्दैव आहे. खरं तर त्या काळामध्ये अण्णाभाऊ साठे हे कोण्या एका समाजासाठी त्यांनी काम केलं नाही, तर त्यांचाही एकच नारा होता की ही क्रांती लाल असते, हे रक्त लाल असते. त्या काळामध्ये त्यांनी भांडवलदारांच्या आवाज, भांडवलदाराच्या, कारखानदाराच्या झोपा मोडण्यासाठी ही केलेली धडकाळी होती. परंतु तीच गती आज आहे. आम्हाला स्वातंत्र्य मिळालं, परंतु स्वातंत्र्याच्या 75व्या वर्षामध्ये आम्हाला जर मंदिरात जाण्याची परवानगी नसेल तर आम्हाला प्रश्न पडला पाहिजे, हे मंदिर कुणाचं आहे? आम्ही अंधश्रद्धेतून या ठिकाणी बाहेर पडलं पाहिजे. पहिल्यांदा सांगतोय, आमच्या जे आडेलुमाय, पोचामाय, दुर्पतमाय गावाच्या बाहेर आहेत, त्यांना अधिकार नाही का गावात राहण्याचा? आम्ही प्रश्न विचारला पाहिजे या ग्रामपंचायतांना. म्हणून आम्ही अंधश्रद्धेतून बाहेर पडत असताना आमच्या लेकरांना शिकवलं पाहिजे. आम्ही पहिल्यांदा आमचे जे हे लेकरं बसलेले आहेत, त्यांचे तुम्ही मायबाप आहात, यांना आम्ही शिक्षणाची दारं खुली करून दिली पाहिजे. कारण आमच्या घरामध्ये एक कॅलेंडर आहे, जो हुआ अच्छा हुआ, जो हो रहा है अच्छा हो रहा है और जो होने वाला है वो भी अच्छा होने वाला है. अशा षंढ विचाराचे थंड कॅलेंडर आमच्या भिंतीवरून काढून आम्ही फेकून दिले पाहिजे. म्हणून प्रत्येकाने पुस्तक हातात घेतलं पाहिजे, शिकलं पाहिजे. जो समाज शिकतो तोच या समाजात टक्कर देण्यासाठी सज्ज होतो. म्हणून ज्या समाजाचं हे शिकलेलं मस्तक असते ते कुणापुढे नतमस्तक होत नाही, हे आम्ही वसा समजून घेतला पाहिजे. ज्या दिवशी या शाळेमध्ये, विद्यालयामध्ये, आंतरराष्ट्रीय महाविद्यालयामध्ये आमचे पोरं शिकायला जातील, आमच्या पोरामध्ये ज्या पद्धतीनं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेच्या हातामध्ये साहित्य होतं लेखणीचं, ते लेखणी आमच्या या मुलांना देण्याचं काम आता आम्हाला करायचंय. ज्या दिवशी आमचं लेकरू डॉक्टर होईल, ज्या दिवशी आमचं लेकरू इंजिनियर होईल, ज्या दिवशी आमचं लेकरू कलेक्टर होईल, त्या दिवशी आम्ही या बेड्यातून मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी एवढंच आपल्याला सांगतो आणि पुन्हा एकदा अण्णाभाऊ साठे जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतोय आणि थांबतो. लाल सलाम, इन्कलाब जिंदाबाद, जय दलजी देसाई.